मित्रांनो नमस्कार. आज या ठिकाणी मला तुम्हाला आवर्जून सांगावं वाटतंय, मी गेल्या 2-3 महिन्याखाली तुम्हाला एक व्हिडिओद्वारे निवेदन दिलेलं होतं मित्रांनो की समजा माझ्यावर जी काही बडतर्फी झालेली होती मित्रांनो, त्या बडतर्फीबाबत मी तुम्हाला गेल्या 2 महिन्याखाली महाराष्ट्रातील 250 आगारासह जे विभागीय कार्यालय असेल, विभागीय कार्यशाळा असेल, या प्रत्येक युनिटमधून ST कर्मचाऱ्यांनी सच्चिदानंद पुरीवर जी काही बडतर्फीची कारवाई झालेली आहे या बाबतीत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, एक परिवहन मंत्री यांना तुम्ही निवेदन देण्याबाबत मी तुम्हाला सुचविलं होतं मित्रांनो, परंतु असं काही झालेलं नाही. परंतु अकोला आगार 1 क्रमांकातील कर्मचाऱ्यांनी या समजा मी काही सूचना केलेली होती संबंध महाराष्ट्रातील ST कर्मचाऱ्यांना, त्या बाबतीत त्यांनी त्या सूचनेचा समजा जो काही माझ्यावर अन्याय झालेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी त्यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांना त्या ठिकाणी अशा पद्धतीतून त्यांनी निवेदन त्यांच्या आगारातून पाठवलेलं आहे आणि माहितीस्तव प्रत मला देखील अकोला आगार 1 क्रमांकातून आलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी मी हे मला पत्र काल प्राप्त झालेलं आहे, परंतु मी ते वाचू शकलो नाही. या ठिकाणी हे मी पत्र आता हे या लिफाफ्यातून काढलेलं आहे मित्रांनो. हे पत्र आहे, निवेदन.
या ठिकाणी त्यांनी प्रति अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक क व औ महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मुंबई आणि त्यांनी परत माहितीस्तव माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री आणि मुख्य कामगार आयुक्त सायन मुंबई यांना देखील या ठिकाणी दिलेले आहे मित्रांनो. या पत्रावर जवळजवळ हे पाहताय तुम्ही माहितीस्तव 4 ते 5 जणांना दिलेले आहे त्यांनी. आणि या ठिकाणी जवळजवळ 132 कर्मचाऱ्यांच्या सहीनिशी हे निवेदन दिलेले मित्रांनो. म्हणजे अकोला आगार क्रमांक 1 मधील 132 कर्मचाऱ्यांच्या सहीनिशी हे निवेदन माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री, कामगार आयुक्त मुंबई यांना दिलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक सहकारी बंधू तुषारदादा लबडे वाहतूक नियंत्रक या पदावर आगार क्रमांक अकोला 1 या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी अकोला आगार क्रमांक 1 मधल्या सहकार्यांनी हे निवेदन सर्वांच्या सहीनिशी दिलेले आहे. या ठिकाणी बघताय तुम्ही सहीनिशी निवेदन आहे. हे बघा, पूर्ण जवळजवळ 132 आहेत मित्रांनो. आणि अतिशय मोजक्या शब्दात या ठिकाणी अकोला आगार 1 मधील कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री आणि व्यवस्थापकीय संचालक आणि उपाध्यक्ष आणि अध्यक्ष यांना त्या ठिकाणी भावनिक साथ घालून सच्चिदानंद पुरीवर जी काही कारवाई झालेली आहे ती चुकीच्या पद्धतीनं झालेली आहे. सच्चिदानंद पुरींनी संपकाळात 124 कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. त्या आत्महत्या का झाल्या, कशामुळे झाल्या, या बाबतीत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी वारंवार वेगवेगळ्या आंदोलनातून, ते मग शिवस्टाईल असो, पावसाळी अधिवेशन असो, टावर आंदोलन असो किंवा झाडावरचं निर्गिले आंदोलन असो किंवा हिवाळी अधिवेशन किंवा अर्थसंकल्पाचं अधिवेशन असो, प्रत्येक ठिकाणी सच्चिदानंद पुरींनी ST कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा, 7वा वेतन आयोग मिळावा यासाठी गेल्या 3 वर्षापासून जीवाचं रान केलंय.
अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये ह्या पत्रामध्ये, ह्या निवेदनामध्ये अकोला आगार क्रमांक 1 मधील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांचं मत मांडलेलं आहे आणि भावनिक साथ निवेदनाद्वारे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री यांना केलेले. मित्रांनो, अकोला आगार क्रमांक 1 मधील कर्मचाऱ्यांप्रमाणेच प्रत्येक आगारातून ज्या ज्या कर्मचाऱ्यांना वाटतं किंवा सच्चिदानंद पुरींनी आपल्या भविष्यासाठी, ST कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी खारीचा तरी वाटा उचललेला आहे, अशा सर्व माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनी प्रत्येक आगारातून, प्रत्येक विभागीय कार्यशाळेतून, विभागीय कार्यालयातून अशा पद्धतीचं निवेदन तुम्ही द्यायचं आहे मित्रांनो, जेणेकरून माझ्यावर जो काही समजा अन्याय झालेला आहे, हा अन्याय म्हणत नाही. कसं आहे मित्रांनो, आंदोलन न्याय पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आंदोलनं करावीच लागतात आणि हे आंदोलन करत्यावेळी माझा हा समजा बडतर्फी झालेले, या ठिकाणी ज्या गोष्टी मी केलेल्याच नाहीत त्या गोष्टीचा माझ्यावर कलम लावण्यात आलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी माझी विनंती आहे की महाराष्ट्रातील 250 आगारातील ST कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी फक्त आणि फक्त कर्मचारी म्हणून कुठली संघटनावाद ना कुठला काही ह्याच्यामध्ये विषय नसावा. 132 कर्मचाऱ्यांच्या सह्या आहेत ह्याचा अर्थ असा नाही की त्या अकोला आगारामध्ये एकच संघटना नाही, त्या अकोला आगारामध्ये प्रत्येक संघटना आहेत, प्रत्येक संघटनेचे कर्मचारी आहेत आणि ह्या 132 कर्मचाऱ्यांनी जे काही सह्या केलेल्या आहेत ह्या निवेदनावर ते पण वेगवेगळ्या संघटनेमधले आहेत, परंतु सच्चिदानंद पुरी हा ST कर्मचाऱ्यांच्या हितासाठी लढतोय, वेतन आयोग मिळावा यासाठी लढतोय, STचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी लढतोय म्हणून सह्या केलेल्या आहेत मित्रांनो. त्यामुळं माझी विनंती आहे की अकोला आगार 1 क्रमांक 1 मधील कर्मचाऱ्यांनी ज्या पद्धतीनं निवेदन देऊन सरकारला त्या ठिकाणी साथ घातलेली आहे की सच्चिदानंद पुरींना लवकरात लवकर कामावर घ्या, अशाच पद्धतीचं तुम्ही देखील निवेदन त्या ठिकाणी आपापल्या आगारातून द्यायचे. मला याविषयी मला काही जास्त बोलायचं नाही मित्रांनो, कारण प्रशासनानं काय केलेलं आहे, ही चाचपणी केलेली आहे की बघू सच्चिदानंद पुरीला डिसमिस ऑफ शोकास देऊ, काय होते बघू, सच्चिदानंद पुरीला निलंबित करू, काय होते बघू, सच्चिदानंद पुरीची बडतर्फीची ऑर्डर काढू, काय होते बघू.
या ठिकाणी सच्चिदानंद पुरी निलंबित झाला तरी कर्मचाऱ्यांचा कुठला विषय कुणीही समजा त्या ठिकाणी आवाज उठवला नाही. सच्चिदानंद पुरीला डिसमिस ऑफ शोका झालं तरी कुठल्याही कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी प्रशासनाला किंवा महाराष्ट्र शासनाला पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी जाब विचारला नाही. इवन सच्चिदानंद पुरी डिसमिस झाला तरी पण कुठल्याच आगारातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना विनंतीपर निवेदन देऊन झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं नाही. परंतु त्याला अपवाद वगळता अकोला विभागातून अकोला आगार क्रमांक 1 कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी निवेदन देऊन त्या ठिकाणी समजा मला परत एकदा सेवा सलगतेसह नोकरीवर घेण्यासाठी रापो प्रशासनाला आणि राज्य सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना, VCMD साहेबांना त्या ठिकाणी निवेदनपर साथ घातलेले. मित्रांनो, ही कारवाई जी झालेली आहे ही कारवाई माझ्यावर नाही मित्रांनो, ही कारवाई संबंध ST महामंडळातील कर्मचाऱ्यावर झालेली आहे. कारण की सच्चिदानंद पुरी ST कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग मिळावा यासाठी जीवाचं रान करून, आटापिटा करून, घरबार वाऱ्यावर सोडून त्या ठिकाणी 3 वर्षापासून पळत आहे. हा आवाज बंद झाला पाहिजे यासाठी ही कारवाई झालेली आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये रापो प्रशासन सक्सेस झालेलं आहे. इथून पुढं मला तर वाटत नाही की कुठलंही आंदोलन आपण सर्वांनी मिळून ज्या पद्धतीनं केलेलं आहे 3 वर्षापासून आणि 3 वर्ष झाल्यानंतर सच्चिदानंद पुरीनं ज्या पद्धतीनं आंदोलन केलेलं आहे तशा पद्धतीनं कुणीही आंदोलन करणार नाही. अहो, मेन मागण्या वेगळी करत राहिल्या, हे द्या आणि ते द्या, खरकटे उष्ट्या थाळीतल्या मागायला लागलेत लोक, हे हक्क सोडून भीक मागायला लागलेत. ह्या गोष्टी कुठंतरी तुम्ही लक्षात घ्या. आणि जो काय समजा माझ्यावर बडतर्फीची कारवाई झालेली आहे ती कारवाई कुठंतरी पाठीमागे घेऊन मला कामावर येण्यासाठी तुम्ही सर्वांनी मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देऊन सहकार्य करायचं आहे. मला काही जास्त बोलायचं नाही मित्रांनो, त्यामुळे जर माझी हात जोडून विनंती की तुम्हा सर्वांना विनंती आहे, तुम्ही सर्वांनी प्रत्येक आगारातून, विभागीय कार्यालयातून, विभागीय कार्यशाळेतून निवेदन देण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी तुमची तयारी चालू करा मित्रांनो. VCMD साहेब आहेत त्यांना निवेदन द्या, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत त्यांना निवेदन द्या. त्या ठिकाणी तुम्ही संविधानिकदृष्ट्या कुठलं निवेदन द्यायचं असल्यावर अशी तुमच्यावर कुठली कारवाई होत नसती मित्रांनो. बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे, बाबा सच्चिदानंद पुरीला बडतर्फ केलंय, आपलं काय खरं आहे, आपलं शांत बसलेलं बरं मित्रांनो. त्या ठिकाणी अशा पद्धतीत समजा काही कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये धास्ती आहे, परंतु कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी कुठंतरी समजा संविधानाचं समजा त्या ठिकाणी आपल्याला अभय आहे, म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला करता येऊ शकतात. त्यामुळे माझी विनंती आहे पहिली गोष्ट, मला कुठली शेतीबाडी नाही, घर म्हणजे स्वतःचं घरही नाही मित्रांनो, मी कळंबला किरायानं राहतो. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या ध्यानात घ्या. मला संसार आहे, मला वृद्ध आई वडील आहेत, मला पण बायको लेकरं आहे, मुलगा आता 10वीला आहे. त्या ठिकाणी त्याचा म्हणजे खूप महत्त्वाचं टर्निंग पॉईंटचं करिअरचं त्याचं वर्ष आहे मित्रांनो, हे 10वीचं. हे सगळे लोक लक्षात घ्या गोष्टी. मला काय ह्याच्या पलीकडे काय बोलायचं नाही. परत एकदा मी अकोला आगार क्रमांक 1 मधील कर्मचाऱ्यांचे आयुष्यभर शतशः ऋणी राहील. या पत्रव्यवहारात हे निवेदन देण्यामध्ये गेल्या 15 ते 20 दिवसापासून अकोला आगाराचे वाहतूक नियंत्रक तुषारदादा लबडे यांनी व त्यांच्या सहकार्यांनी घेतलेली मेहनत ह्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी राहील. याच्या पलीकडे मला मित्रांनो आज काही जास्त बोलायचं नाही, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.